विविध शासकीय योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या घटकांना विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासकीय योजनेचा लाभ मिळणार असल्याचे केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी सांगितले. विकसित भारत संकल्प यात्रा वाडा तालुक्यातील कोंडले गावात पोहोचली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पाटील बोलत होते. मागील 9.5 वर्षापासून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी फक्त आणि फक्त देशातल्या गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी काम करत आहेत. प्रधानमंत्र्यांनी बघितलेल्या 2047चं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून विकसित भारताच्या दिशेने वाटचाल करावी लागेल. ज्यांना शासनाच्या योजनेचा लाभ मिळालेला नाही, अशा ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची ही गाडी आपल्या गावात आली होती आणि संपूर्ण देशात फिरत आहे. जन औषधी केंद्राच्या माध्यमातून औषधांच्या किमती कमी करण्याची किमया ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली आहे, असंही यावेळी पाटील म्हणाले. यावेळी त्यांनी किसान सन्मान निधी, स्वामित्व योजना, आयुष्यमान भारत योजना, उज्ज्वला योजना यासारख्या केंद्र सरकारच्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांनी घेतलेल्या लाभाविषयीची माहिती दिली. तसेच केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते उज्ज्वला योजना, प्रधानमंत्री आवास योजना, महिला बचत गट कर्ज योजनेच्या लाभार्थ्यांना लाभाचे आणि प्रमाणपत्राचे वाटप केले. पाटील यांनी विविध शासकीय योजनेच्या लाभार्थ्यांशी संवाद देखील साधला. कोंडले गावात या विकसित भारत संकल्प यात्रा रथाचं गावकऱ्यांकडून मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. या विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने कोंडले येथे ग्रामपंचायत कार्यालयाच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी केंद्र शासनाच्या विविध योजनांचा लाभ न मिळालेल्या नागरिकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ गावातच उपलब्ध करून देण्यासाठी उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत, जन आरोग्य योजना, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून राबविण्यात येत असलेल्या योजना यासारख्या शासनाच्या विविध योजनांची शिबिरे लावण्यात आली होती. यावेळी अनेक नागरिकांचे आयुष्यमान कार्डसाठी रजिस्ट्रेशन आणि उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत गॅस जोडणीची महिलांची नोंदणी करून घेण्यात आली. यावेळी उपस्थित नागरिकांची आरोग्य तपासणी देखील करण्यात आली. तर यावेळी कोंडले गावात दाखल झालेल्या या विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग दिसून आला होता. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, तसेच आमदार शांताराम मोरे, महिला वर्ग, वयोवृद्ध आदी उपस्थित होते.
अतिरिक्त जिल्हाधिकारी भाऊसाहेबजी फटांगरे साहेब, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी श्री रवींद्रजी शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी मंगेशजी पाटील साहेब, त्याचबरोबर या गावच्या प्रथम नागरिक सरपंच, या ठिकाणी उपस्थित सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत
संकल्प यात्रेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवला होता सर याला. सर, आतापर्यंत आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सर 8 तालुके असून 473 ग्रामपंचायती आहेत सर. आज काल अखेर सर याला 242 ग्रामपंचायतीमध्ये ही संकल्प यात्रा सर संपन्न झालेली आहे सर. आमच्या जिल्ह्यामध्ये सर विक्रमगड हा तालुका आहे, त्यामध्ये संपूर्ण तालुक्यामधल्या ज्या ग्रामपंचायती आहेत सर 42, त्या 42च्या 42 ग्रामपंचायतीचं काम पूर्ण झालेलं आहे सर. सर, या कालावधीमध्ये सर याला संपूर्ण तालुक्यामध्ये 60 VIPनी या संकल्प यात्रेनिमित्त सहभाग नोंदवलेला आहे सर याला. आणि एकूण जे लाभार्थ्यांनी यात भाग घेतलेला आहे सर, त्यांची संख्या सर 69,950 आहे सर याला. सर, आपण प्रत्येक या संकल्प यात्रेनिमित्त आपण हेल्थ कॅम्पचं स्क्रीनिंग सर केलं. त्यामध्ये सर आपण 31,062 एवढ्या लाभार्थ्यांचं स्क्रीनिंग केलं. त्याच्यामुळे सर आम्हाला TBचे पेशंट आढळून आले 5665 सर. सर, त्याच्यानंतर सर सिकल सेलचे आम्हाला 4864 आणि असे सर आम्हाला आरोग्य कॅम्पच्या माध्यमातून हे झाले सर, लाभार्थी या ठिकाणी आढळून आले.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.